Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. राजेंद्र राऊत यांनी केले मतदान करण्याचे आवाहन. 2024च्या लोकसभा निवडणुकीत आमदार राजेंद्र राऊत यांनी मतदान केले. सर्वांना विनंती आहे की अनमोल मताचा हक्क बजावून लोकशाही बळकट करावी, असे आवाहनही राऊत यांनी केलंय. लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी व महायुती यांच्यामध्ये थेट लढत आहे.
माझी सर्व जनतेला, संपूर्ण देशातील, राज्यातील, या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील माझ्या तमाम मतदार बंधू भगिनींना नम्रतेची विनंती आहे की संपूर्ण जगामध्ये सर्वात मोठी लोकशाही असलेला हा देश आहे आणि हे मतदान हे पवित्र दान अत्यंत महत्वाचा हा आपल्या जीवनातला एक क्षण असतो आणि हे मतदान सर्वांनीच करावं, कुणीही कंटाळा करू नये एवढी नम्रतेची विनंती करतो. ऊन जरी असेल तरी देशाचं भवितव्य, देशहिताचे जे निर्णय घेतले जातात ह्या लोकशाहीच्या या प्रक्रियेमधून मतदानातून घेतले जातात. तरी सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि देशहिताला प्राधान्य द्यावं एवढीच नम्र विनंती करतो.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.